सर्वांना माझा नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. जय भवानी मित्र मंडळ आयोजित होली व शिमगोत्सव 2025 साजरा करण्यात येणार आहे. तर आपला होली उत्सव कसा चांगला होईल यासाठी मंडळाची मीटिंग हनुमान मंदिरमध्ये आयोजित केली आहे.
येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बाणाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर
चला तर बघूया काय होतं ते मीटिंगमध्ये.
हा, तसं आहे, तसं 4 वाजता म्हणजे आता टायमिंग सांगू शकतो 4 वाजता.
बाणाविला.
आणि त्याच्यानंतर संध्याकाळी आपला 8ला कार्यक्रम सुरू होतोय, म्हणजे लोकांचं सर्व तसं जसं लास्ट टाइम जसं झालं त्याच पद्धतीने. मला वाटतं आपण पिशव्या बंद केलं तर बाकीचे पिशव्या बंद
दर्या देवाला रे
मेन तेच आहे ना.
जसा लास्ट टाइम तुम्ही बंद केलं म्हणून जसं मोठ्या मुलांनी त्याच्यात सहकार्य केलं, कारण मी बघितलं एक दिवसाच्या सुट्टीमध्ये, मी परवाच्या सुट्टीत बघितलं मोठीच मुलं पिशव्या फोडतात म्हणून लहान मुलं पिशव्या फोडतात.
मेन तेच आहे ना, आयटम आहेत ना.
त्याच्यामध्ये करण आहे, सार्थक आहे, तो डोलू मोलू आहे, ही लोक आहेत. कारण काय माहितीये, जर समजा आपण बाहेर हा हा
लाल्या ते पण होते, लाल्या ते पण होते. हे बघितलं का?
उद्याच बोला, एकामेकाची नावं सांगून सांगायचं.
ऋषभ पण होता.
ऋषभ पिशव्या वाटतो.
तर हा पिशव्या फोडा, पिशव्या फोडा. मग हा.
ए ऋषभ, आता मी 2-3 दिवस बघितलं तिथे आमच्या लफडी झाली, मारामारी झाली त्या होळीच्या पिशव्यांवर. तर हे पुन्हा बिनार होते हे बघायला.
हाय शिमगा आमच्या दाराशी हाय शिमगा.
त्या दिवशी रविवारी नंतर कोणाची मारामारी झाली होत्या दुपारच्या टायमाला, तर म्हणून बोललो तर आपण लोकांनी स्टॉप केलं, कारण त्या कार्यक्रमाला बाहेरचे लोक पण येणार आहेत ते कार्यक्रम, कारण तो नाटक आपण बसवणार आहे.
12 महिन्याचे 15 दिसांचा खेळतो यो शिमगा.
तर त्याच्यामुळे कसं म्हणजे आज आपण फोडलं तिथे पिशव्या, तर ते आपल्यावरती येऊन त्या दिवशी फोडणार आणि कार्यक्रमाची वाट लागणार.
सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा.
जसे तुमचे कार्यक्रम जे आम्ही समजून सहकार्य केले, तुम्ही तुमचे स्वतःचे पर्सनल कार्यक्रम असतात किंवा काय असतात पर्सनल गोष्टींचे कार्यक्रम किंवा तुमच्या घरचे सण किंवा काय, जसे आम्ही तुम्हाला सहकार्य करतो, तशी माझी पण इच्छा की तुम्ही पण आम्हाला सहकार्य करा.
अरे माझ्या हौलीच्या पाटला बसलाच कंच बाजूला, तवन बसून शिकाय र करतस मला राशी देवरा दाराशी
जसे तुमचे कार्यक्रम छान होतात, म्हणजे आम्ही सपोर्ट करून आम्ही एकत्र येतो आपलं समजून, तसं माझी इच्छा की तुम्ही पण आपलं समजून त्या कार्यक्रमाला या. नाही तर काय नाही, आपला सण झाला, आपला त्योहार झाला की संपला विषय, कार्यक्रम लास्ट टाइम जो आपण चांगलाच झाला, कारण ज्याच्यामुळे एक पहिलाच आपलं हे होतं. तर या टायमिंगला आपण स्क्रिप्ट बसवणार आहे. त्यामध्ये नाटकाची स्क्रिप्ट आहे, त्याच्यात 10 मेन कॅरेक्टर आहे. 10 कॅरेक्टर आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे संजय असेल, ऋषी असेल, नानू असेल, ते आपण मला वाटतं 10 किंवा 11ला सुरुवात करूया. नाही, 13ला आहे ना बाई, 11ला.
13ला होम आहे.
हा
13ला
हा म्हणजे 11, हा 11च्या रात्री.
खड्डा त्या दिवशी रात्री.
म्हणजे काय माहितीये का, लास्ट टाइम जी आपल्याकडे लास्ट टाइम आमच्याकडून एक चूक झाली की आम्ही सकाळी 4 वाजेपर्यंत भरवत होतो, बरोबर ना? आपण तो डेकॉरचा कार्यक्रम सुरू करू, त्याच्यात मेन मेन लोक आहेत त्याच्यामध्ये, आणि बाकीचं एक नाटक आहे. आणि आता काही लहान मुलांना आपण फक्त 10 नावं घेतो, 10च्या वरती नाही, कारण कार्यक्रम लेट नाही करायचा आहे. 45 मिनिटाचं नाटक असेल आणि 10 लोक असतील, ज्याच्यामध्ये आपण कॉमेडी म्हणजे मोस्ट ऑफ तरी कॉमेडी आणि सांस्कृतिक त्या याच्यावरतीच वेशभूषा करायची आहे. त्या बक्षीस बिक्षीस त्याच्यावरती नाही, फक्त एक कार्यक्रमासाठी उपस्थिती आणि एक चांगला कार्यक्रम. 2 दिवसात बॅनर लावू आपण, तर ते करायचं आहे. आणि बोललेली की आम्हाला भाग घेता आला नाही, मोठी मुलं बोललेली, तर या टायमिंगला लहान मुलांच्या हातात पालखी नाही आहे. पालखीचा विषय संपूर्ण मला मी त्या विशाल गायकवाड, ऋषभ आणि यांची टीम जी असेल मोठी मोठी मुलं, ती लोक लास्टला पालखी नाचवणार. हा म्हणजे तुम्ही सनी बिनी जी काय असतील ना, हा पण मेन मेन सांगितले, कारण कामं डिवाइड केलेली चांगली असतात. कारण नाही तर मीच बोललो पालखी घेऊन तर नाही होणार, म्हणून कामं डिवाइड केलेली. त्याच्यामध्ये ऋषभ आणि विशाल मेन आहे पालखीच्या ह्याच्यात. जी सगळी तुमची टीम एक महिना कुर्ता घालून म्हणजे लास्टला पालखी आपल्या नाचाच्या एक पारंपरिक पद्धतीने बोलू बोलू अरे
कडून जी आपण संकासुराची सुरुवात केली तर तो संकासुराचा मेन भाग काय, संकासुराचा मेन भाग काय आहे की जेव्हा आपल्या संध्याकाळचा होम बीम सजून जेव्हा कार्यक्रमाला सुरुवात होईल तर सगळ्यात पहिले आपल्याला काय मेन करायचं आहे, संकासूर आपल्याला इकडे आणायचं आहे.
त्याचं ऐकणार रे.
देवाच्या पाया पडून सगळ्यात पहिले आपल्याला संकासूर पळवायचा आहे पोरांच्या मागे, म्हणजे तिथून ती कार्यक्रमाची सुरुवात झाली पाहिजे.
आणि तर मग ते नाटकामध्ये जी 10 मुलं आहेत त्याच्यामध्ये कुणाल आहे, टगे आहे,
आणि मग तो पुढचा अँकरिंगचा भाग अक्षय दादा
येताले देवा तुला मी पाहिलाय
सगळ्या गौरव, शुभम, नांदेशकर.
ऐक मी नावं सांगतो त्याच्यात, करण आहे, कुणाल, करण आहे, कुणाल आहे, टगे आहे, प्रथम आहे, सार्थक आहे, शुभम नांदिवसकर आहे, हर्षल आहे, सुमेध आहे, वेदांत सुतार आहे आणि गौरव आहे.
ऐका रे, नाव
हा गौरव हा ऑप्शनल भाग आहे, गौरव इन्क्लुडेड नाही पण ऑप्शनल भाग आहे. हा त्याच्यानंतर तो नाटक संपल्यावरती एक कार्यक्रम आहे की तो मी संदेशला दिलेला आहे की आपल्या ट्रेडिशनल म्हणजे संपूर्ण सणासुदीवरती आहे.
वार्षिक सणासुदीवरती थीम आहे थोडक्यात.
हा हा ते काय थीम ती नको होली सारखे बांधले सकाळी.
ऐक ना, सोडून ठेवले राहिले असते.
आपण
तुम्ही काय मग तुमच्याकडे आयडिया असेल तर तुम्ही सांगा.
आपण एक बॅकग्राऊंड ना चांगला बनवूया, जिथं ते फोटो सेल्फी पॉईंट असं बनवूया.
सेल्फी, हा सेल्फी पॉईंट होऊन जाईल.
अरे पण गर्दी वाट लावणार
अक्षयदा, अक्षयदा, ए अक्षयदा, एक मेन विषय तो क्लिअर करून घे. पालखीची पहिली गोष्ट प्रॅक्टिस करावी लागेल. तुम्ही म्हणाल 4-5 दिवसात आम्ही पालखी नाचवाय शिकू, जमणार नाही.
हा भाई, अक्षयदा, अक्षयदा,
एवढा नाही,
हे पटत नाही आम्हाला.
आपला तर विषय झाला, पण ते अण्णा लोक तर येणार आहे, तर त्यांच्या थोडंसं कापड लावून घेतात, ते पण काम
टायमिंगला त्याला चेंजेस आहे, मेन चेंजेस आहे.
फक्त होळीचा भाग सोडायचा,
त्या टायमिंगला आपल्याला अर्धा इकडे करायचा, अर्धा त्या साईडला करायचा आणि मध्ये होळी करायची.
होळीचा भाग सोडायचा.
आपण थोडा खर्च करू शकतो का? आपण ना ती जाळी आणायची, जाळी जाळी आणायची, जाळी
मेन तोच बजेट आहे पैशाचा. एक टॉनिक लक्षात ठेवा.
जाळी मी याला बोललो ना,
जाळी आणायची, जाळी आणि त्याला रिबीन सोडायच्या.
कार्यक्रम घ्यायला काय प्रॉब्लेम नाही, पण एक टॉनिक तोही आहे.
माझं तेच होतं, मी त्याला तेच दाखवलंय.
सर्व खर्च होतो.
मी त्याला तेच बोललो, जाळी
जाळी आणायची मग ती नंतर हा रिबीन सोडायची.
आणि त्याच्यावर रिबीन सोडायचे.
नाही मग तो विचारायला लागेल. मी जाणार आहे आता एक दोन दिवसात
काढा 200-200 रुपये, होऊन जाऊ दे खर्च.
ए जे गावाला भेटतो वरनावर, वरनावर भेटतो.
कुठे भेटेल?
ऑनलाईन मागव, ऑनलाईन मागव, होऊ दे खर्च. अरे मी गावाला आणणार कधी, तुम्ही जाणार कधी?
आता उद्या.
नाही नाही, त्याच्यात 400 रुपये घालून विचारू, 200 रुपये आज टाकून होऊ दे खर्च.
तसं ऐक ना, काय चेंजेस आला ते आपल्याला ना ऋषी, हे ऋषी
अरे खूप गॅप ठेवायला लागणार
हा मग ठेवायचा ना, ठेवायचा ना, अरे ठेवायचा.
आधी इथं खूप ठेवायला लागणार.
फक्त काय होणार, जळू खाली पडणार, असं काय होणार आहे?
आणि लाईट बीट देतो.
देणार की नाही त्या गोष्टीला?
त्याला काय पाहिजे तर
नाही नाही, मी त्याला सर्व देतो.
अरे ते ठीक आहे, तू मेन विषय तुझा अजून पण लक्षात
अरे तशी पालखी आहे बघ तू, या पद्धतीने बोलतो ना दररोज प्रॅक्टिस. आता ही मुलं येणार आहेत दररोज
याला
प्रॅक्टिस करावीच लागणार आहे. पालखी का तू डायरेक्ट नाचवणार आहे? आता एक मिनिट, एक मिनिट, मला एक सांगा, एक मिनिट, एक मिनिट, मी तुम्हाला हा एक सामान विचारतो.
मी तुला त्या दिवशी क्लिअर केलेलं आहे ते विषय नको काढू. मी तुला क्लिअर केलेलं आहे. क्लिअर कर सांगितलं विचार तुला त्याला. थोडासाही पोरगा असेल त्याला थोपडवणार मी, कारण त्या दिवशी कार्यक्रमाची वाट नाही लागली.
मी बोलतच थांबा थांब,
आले आले सगळे फोडणारे आले आले आले.
हॅपी होली, हॅपी होली. या या.
हा हा.
नाही रिक्षा बरोबर आहे, प्रॅक्टिस केली पाहिजे पालखी.
अरे एक वर्ष शिका, एक वर्ष शिका.
अरे ह्याला एक गोळीमध्ये घे ना तू ऋषभ.
नाही नाही,
अरे ह्याला एक गोळीमध्ये घे. बाबा आहे
किती काय प्रॅक्टिस घेऊया म्हणजे घेऊया.
सांस्कृतिक म्हणजे ते झाला तर ते आपण लास्ट टाइम नाही तर हाफ चड्डी सारखे येऊ नका कार्यक्रम, नाही तर लास्ट टाइम एकेकाला सांगायला लागलं, कारण आम्हाला तर कोणी सांगितलं नाही ना हाफ चड्डीवर. आम्ही कसे पॅन्ट शर्ट घालून येतो ना कार्यक्रमाला बाकीच्यांच्या. हा नाही, कुठे लावलं लास्ट टाइम?
नाही, त्यांना वाटतं अरे कलर लावतो.
लास्ट टाइम कुठे लावला? तर म्हणून तर बोललो ना, तुम्ही 10 दिवस आधीच बंद करणार, तर तुम्ही लोकांनी जर 10 दिवस आधीच बंद नाही केलं तर काय त्या दिवशी कार्यक्रमाची वाट लागली, मग तो कोणाचाही पोरगा असू दे, मी नाही बघणार कार्यक्रमाची वाट लागली, मग तो लहान असू दे, मोठा असू दे किंवा कोणी असू दे. ठीक. आणि ते झालं की त्याच्यानंतर 8 वाजता जे पहिले जे पार्टिसिपेंट असतील ना 10, त्यांचं संपवायचं. ते संपल्यानंतर तोपर्यंत गर्दी वाढेल. त्याच्यानंतर मग नाटक, नाटक नंतर संदेशचा तो कार्यक्रम आहे जो मी संदेशला सांगितलाय, तो सांस्कृतिक तो, आणि त्याच्यानंतर सर्वात असेल लास्टला पालखी, पालखीनंतर आरती. हा
2 दिवसात बॅनर लागला पाहिजे.
डेकोरचं मुलांनी घेतलेले.
होळीचा लाकूड जो आपण मधला लावतो, तो लावण्याच्या अगोदर आपण तो लाकूड नाचवत आणायचा कार्यक्रम आपण केलेला. तर या वर्षी सुद्धा करायचा आहे की नाही ते सांगा आता प्रत्येकाने. जर ऐका ऐका, ए ते विचारतो याच्यासाठी,
म्हणजे 3-4 दिवस एक
हे यांचा असं तुम्ही काय बोलणार सांगा.
लहान होता
अरे त्याचा मतलब तो नाही, दुसरा लाकूड. दुसरा आपण जो लाकूड असेल तो आणूया ना. तो बाहेर आहे बघ.
अरे तो मोठा लांबडा बोलतोय.
अरे तो बस स्टॉपच्या बाहेर आहे बघ, आपण तो काढला नाही. हा भाई, तो धारावाला इकडचा, तो धारावाला इकडचा आहे बघ भाई तो.
अरे काय
अरे
एवढे लाकडं
अरे नाही भाई, तो पाहिजे.
अरे
पडलेलं आहे, पडलेलं आहे,
अरे भाई, खाली एकच चेक मारायची.
पडलेलं आहे.
अरे एकच पडणार.
पुरा आहे पुरा पार एकच चेक टाकायची.
अरे पडणार काय माहिती का, पडलेला पुरा दिलाय, धक्का लगे पडणार.
हा
अरे तोडला तोडला कोणी फक्त फोटो पण काढला तर
मग तो लाकूड खूप आहे लायकी
तेच
पडला तर घ्यायला
कारण विषय मागच्या वर्षी सांगतो काय आलं, अर्धी पोरं खांदा लावतायत, अर्धी पोरं सोडून देत आहेत. तर तसं नाही, लाकूड किती पण तुम्ही हलका घ्या, त्याला वजन असतो, एखाद्याचा खांदा सटका बिटकाची भीती असते, लक्षात
आणि अर्धी पोरं नाचत होती.
अरे कथकली होणार आहे, कथकली होणार आहे.
ठेवा या गोष्टी.
सार्थक, तुझं काय म्हणणं आहे?
लाकडाचा
तो चान्स आहे, तो लाकूड हलका नाहीये.
अरे तुम्ही ठरवा,
अरे जड आहे तो लाकूड खूप.
कुठला पण लाकूड उचल, सगळे जड लाकडं.
मागच्या तुला भेटणार हे तो मनात ठेवू नको.
तर करा नाही तर नका करू, तुमच्यावर आहे. केलं नावं ठेवायला इथं खूप जण आहेत, बरोबर आहे ना? नावं ठेवायला इथे खूप आहेत, तेव्हा कोण हे नाही बोलणार की अरे हो यांनी या वर्षी केलं तर या वर्षी काहीतरी त्यांचं कारण असेल तर केलं नाही.
हलका लाकूड घे ना मग फिरवताना.
मग मी त्यांना हेच बोलतोय, कारण होतं कसं, आपण नंतर सांगू.
अरे बोलू द्या ना त्याला, बोलू द्या ना, तुम्ही का त्याला अडवताय यार?
म्हणजे कसं सगळी जण पाहिजेत त्यासाठी.
आणि हात आपण घेऊन जाऊ कुठून कोकणात, म्हणजे बरोबर की नाही बघायला?
आपण एक दिवस सगळ्यांच्या घरी.
हात घेऊन जाऊ कुठला आणि तो आणू आपण. ऋषभ, हात घेऊन जाऊ आपण, हात घेऊन जाऊ आणि तो आणू.
ते सगळ्यांनी ठरवा आणि काय ते करा.
ए पण ऋषभ ऐक, हे काय हे करायचं ठरवलं, पण त्या दिवशी काय करायला लागेल, एक दिवस सगळ्यांच्या घरी सांगावं लागेल. ते कोण सांगणार? ते सांगणार कोण
बाय ना का बाय ना बाय, बरोबर.
की बाबा होळीचा लाकूड नाचवला जाणार आहे, तुम्ही सगळ्यांनी या? कोण सांगणार आहे?
पिशव्या फोडायला एक मिनिट, आता आता राग नको, माणूस स्पष्टच बोलतो. पिशव्या फोडायला सांगायला लागतं का?
पिशव्या कोण फोडतं?
पिशव्या फोडायला सांगायला लागतं का? एका प्रश्नाचं उत्तर दे, बाकी गेलं खड्ड्यात, मला बाकीचं माहित नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग हे सांगायला का लागतं? हे सांगायला का लागतं?
मग बरोबर आहे ना, मी तेच म्हणतोय, आपली लोक आली पाहिजे हक्काने.
काय करायचं ते करा, सांगायचं माझं काम आहे. नंतर उगाच आपल्या मंडळाला उगाच
होली रे होली.
माझी जरी मरी आई शिमग्यात खेळे रे खेळे.
अरे होली रे होली, होली रे होली. महाराज आएगा होळी. इथे या पिशव्या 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 आधी माझी. चल इथे अरे पत्त्यावर फेकली कोणीतरी.
जय भवानी मित्र मंडळाचे अध्यक्ष श्री सतीशजी पवार यांच्या अध्यक्षतेखाली मंडळाची मीटिंग ही पार पडली. मीटिंग फुल धडाकेबाज झाली, त्यामुळे कार्यक्रम पण फुल धडाकेबाजच होणार.
मंडळाचे सल्लागार श्री अक्षयजी गुरव हे आपल्या स्थानिक कार्यकर्त्यांना घेऊन एक नाटक सादर करणार आहेत. तसेच मंडळाचे कार्यकर्ते श्री ऋषभजी धामनसकर व श्री संदेशजी उतेकर हे शंकासूर सादर करणार आहेत आणि पालखी नृत्य पण सादर करणार आहेत. त्यामुळे स्थानिक नागरिकांना असं वाटेल की आम्ही आपल्या गावाकडेच शिमगोत्सव साजरा करण्यासाठी आलो आहे, असं सगळ्यांना तो फील येईल.
शिमग्यात ढोल बघा वाजे भारी वाजे भारी, देव माझा नाचतोय खांद्यावरी. शिमग्यात ढोल बघा वाजे भारी वाजे भारी, देव माझा नाचतोय खांद्यावरी. असं पालखीत बसून बाय माय माझी
शिवजयंती उत्सव, होळी शिमगो उत्सव, गुढीपाडवा, श्री गणेशोत्सव
असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी
पालखीत बसून देव माझ्या दाराशी यायलाय.
असे उत्सव साजरे करून आपली संस्कृती जपण्याचे काम जय भवानी मित्र मंडळ 38 वर्ष करत आहे.
असं पालखीत बसून देव माझ्या दाराशी यायलाय.
निसर्गाची कुठे हानी होणार नाही याची मंडळ नेहमी काळजी घेऊन उत्सव साजरे करत आहे. यंदाही होळी शिमगोत्सव 2025 पर्यावरणाचे भान ठेवून होळीसाठी लागणारी लाकडे ही पडलेली सुकी लाकडे गोळा करण्यात आली आहेत.
फुलांनी सजविली बघा पालखी माझ्या आईची.
पालखी माझ्या देवाची, पालखी माझ्या देवाची,
डंका वाजे महिमा गाजे ख्यातीची नवलाईची.
ख्याती ती नवलाईची, ख्याती ती नवलाईची.
साऱ्या देवांना घेऊन बरोबरी वर्षाने येते घरोघरी. साऱ्या देवांना घेऊन बरोबरी वर्षाने येते घरोघरी. डोळे भरून बघता माय मनासी आनंद जाईलय. असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी यायलय.
असं पालखीत बसून बाय देव माझ्या दाराशी यायलाय. असं पालखीत बसून बाय देव माझ्या दाराशी यायलाय.
रखवाला देव गावाचा, पालखीत फिरतो मानान.
पालखीत फिरतो मानान, पालखीत फिरतो मानान.
देवाच्या आगमनाचा सोहळा करती आनंदान.
सोला करते आनंदान, सोला करते आनंदान.
हौस ही भक्त गणाची ग, अन पुरवितो इच्छा मनाची ग. हौस ही भक्त गणाची ग, अन पुरवितो इच्छा मनाची ग. या शिमग्याचा सोहळा बाय आमच्या मनान भरलाय. असं पालखीत बसून बाय बाय माझी दाराशी येईल.
असं पालखीत बसून बाय देव माझ्या दाराशी यायलाय. असं पालखीत बसून बाय देव माझ्या दाराशी यायलाय.
शिमग्यात ढोल बघा वाजे भारी, वाजे भारी, देव माझा नाचतोय खांद्यावरी. शिमग्यात ढोल बघा वाजे भारी, वाजे भारी, देव माझा नाचतोय खांद्यावरी. असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी येईलय. असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी येईलय.
असं पालखीत बसून बाय देव माझ्या दाराशी यायलाय. असं पालखीत बसून बाय देव माझ्या दाराशी यायलाय.
असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी येईलय.
असं पालखीत बसून बाय देव माझ्या दाराशी यायलाय.
असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी येईलय.
असं पालखीत बसून बाय देव माझ्या दाराशी यायलाय.
सोन पावली हर्ष भरान ग, माय माझी आईली घरान ग.
सोन पावली हर्ष भरान ग, देव माझा आईलाय घरान ग.
ध्यान देवाचं समद्यावरी, नाचविती आवडीन खांद्यावरी. ही सजते या पालखी हारान ग. सोन पावली हर्ष भरान ग, माय माझी आईली घरान ग.
सोन पावली हर्ष भरान ग, देव माझा आईलाय घरान ग.
शिमग्यात ढोल बघा वाजे भारी, वाजे भारी, देव माझा नाचतोय खांद्यावरी. शिमग्यात ढोल बघा वाजे भारी, वाजे भारी, देव माझा नाचतोय खांद्यावरी. असं पालखीत बसून.